नमस्कार, मी जितेश बुरकुंडे आपलं स्वागत करतो H R Maharashtra news channel मध्ये. दिग्रसच्या सुदर्शन नगरीत दिनांक अठरा डिसेंबर सकाळी सहा वाजता सोमवारला होणार श्री खंडेरायाचा भव्य चंपाषष्ठी उत्सव. दिग्रस शहराला लागून असलेल्या इसापूर ग्रामपंचायत क्षेत्रात येत असलेल्या पुसद बायपास रोड गुरुकुल इंग्लिश शाळेच्या पाठीमागे नवनिर्माण कार्य सुरू असलेल्या श्री दत्तात्रयेश्वर मल्हारी मार्तंड जागृत देवस्थानमध्ये दिनांक तेरा बुधवारला देवस्थानाचे संस्थापक महंत गुरुवर्य श्री दत्तात्रय महाराज काळे यांच्या मार्गदर्शनात चंपाषष्ठी उत्सवास प्रारंभ होणार आहे. सहा दिवस चालणाऱ्या या सोहळ्यामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन सुदर्शन नगरीत केले आहे.
येळकोट येळकोट जय मल्हार. मी ॲडव्होकेट ओंकार दत्तात्रय काळे संपूर्ण दिग्रसकरांना मनपूर्वक जय मल्हार. श्री जेजुरीच्या खंडेरायाचा मुख्य असलेला चंपाषष्ठी उत्सव दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिनांक अठरा डिसेंबर सोमवार दोन हजार तेवीस रोजीला आपल्या दिग्रस शहरामध्ये म्हणजेच पुसद बायपास रोड सुदर्शन नगरीमध्ये श्री खंडेरायाचे नवनिर्माण कार्य चालू असलेल्या श्री दत्तात्रयेश्वर मल्हारी मार्तंड जागृत देवसंस्थानामध्ये देवस्थानचे संस्थापक महंत श्री गुरुवर्य दत्तात्रय महाराज काळे यांच्या मार्गदर्शनाने मोठ्या भक्तिभावाने आनंदाने विविध धार्मिक कार्यक्रमाने होणार आहे. दिनांक अठरा डिसेंबर सोमवार दोन हजार तेवीस रोजीला असलेला हा उत्सव दिनांक तेरा डिसेंबर बुधवार रोजी प्रारंभ होणार आहे. यामध्ये दिनांक तेरा डिसेंबरला घटस्थापना तथा मार्तंड विजय ग्रंथ पारायणाचे प्रारंभ होणार आहे. दिनांक पंधरा डिसेंबरला प्रदोषकाळी राक्षस भुवनचे पंडित आचार्य श्री गुरुवर्य नागेश गुरुजी चौथाईवाले व वृंद यांच्याकडून श्री खंडेरायाचा रुद्राभिषेक होणार आहे. तर खंडेरायाचे मुख्य दोन दिवस दिनांक सतरा रविवार आणि दिनांक अठरा सोमवार असून दिनांक सतरा डिसेंबर रविवार रोजी दुपारी दोन वाजता श्री खंडेरायाचा रुद्राभिषेक होणार आहे. तर साडेतीन वाजता वनस्पती अभिषेक, साडेचार वाजता श्री खंडेराया आणि म्हाळसादेवीचा तेलवण विधी होणार आहे. तर सायंकाळी पाच वाजता श्री गुरुवर्य दत्तात्रय महाराज काळे यांच्या हस्ते शिष्यमंडळीकडून होम आणि यज्ञ होणार आहे. दिना सायंकाळी सहा वाजता महानैवेद्य महाआरती होणार आहे. तर रात्री दहा ते दोन पर्यंत श्री खंडेरायाचे जागरण होणार आहे. खंडेरायाच्या चंपाषष्ठीचा मुख्य दिवस दिनांक अठरा सोमवार दोन हजार तेवीस रोजी श्री खंडेरायाचा सकाळी तीन वाजता रुद्राभिषेक होणार आहे. साडेपाच वाजता श्री खंडेरायाचं लग्न लागणार आहे. तर सहा वाजता श्री खंडेरायाची महाआरती आणि लंगर उतरवणे म्हणजे साखळदंड तोडण्याचा कार्यक्रम होणार आहे. सकाळी नऊ वाजता पालखी सोहळा, साडे अकरा वाजता त्या ठिकाणी कुलाचार, महाआरती, महानैवेद्य, तळीभंडार होणार आहे. तर बारा वाजता महाप्रसादाला प्रारंभ होणार आहे. या पावन सोहळ्याच्या आनंद लाभ आपण सर्वांनी दिग्रसकरांनी तथा यवतमाळ जिल्ह्यातील सर्वच मल्हार भक्तांनी घ्यावा असे आवाहन देवस्थानचे संस्थापक गुरुवर्य श्री दत्तात्रय महाराज काळे यांनी आपणास केलेले आहे. आपण या सोहळ्यामध्ये दिग्रसकरांनी मनपूर्वक सहभागी व्हावे असे मी आपल्याला या ठिकाणी आवाहन करतो. येळकोट येळकोट जय मल्हार.
चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनची बेल वाजायला विसरू नका आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा एच आर महाराष्ट्र. धन्यवाद.